नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण देशातील जनतेसाठी दिलासादायक बातमी. 15 मे बुधवार, काही मिनिटापूर्वीची ही बातमी आहे. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राची ताजी बातमी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. तर चला सविस्तर बातमी जाणून घेऊया. तर बघा, शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. मान्सूनची वाटचाल वेळेपूर्वी सुरू आहे. नैऋत्य मोसमी वारे वेळेपूर्वी अंदमानात दाखल होणार आहे. मान्सूनची वाटचाल अशीच राहिली तर यंदा वेळेपूर्वी मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे. मान्सून 19 मे रविवारपर्यंत अंदमानात दाखल होणार असल्याची माहिती हवामान विभागाचे माजी प्रमुख माणिकराव खुळे यांनी दिली. यामुळे शेतकरी राजाच्या चेहऱ्यावर आनंद झळकणार आहे. मागील वर्षी मान्सून कमी झाल्यामुळे यंदा वेळेवर येणारा मान्सून शेतकऱ्यांसाठी दिलासादायक ठरणार आहे. पुढील 2 दिवसात अंदमान बेट आणि बंगालच्या उपसागरात मान्सूनची अधिक प्रगती होणार आहे. नैऋत्य मोसमी वारे देशाच्या महासागरीय क्षेत्रात म्हणजेच बंगालच्या उपसागरात दस्तक देणार आहेत. यामुळे 1 जून रोजी सरासरी तारखेला देशाच्या प्रवेशद्वाराजवळ म्हणजेच केरळला मान्सून येणार आहे. बंगालच्या उपसागरात मान्सूनची वाटचाल कशी राहील यावर 1 जूनची तारीख निश्चित ठरवली जाणार आहे. अवकाळी पाऊस 19 मेपर्यंत कायम राहणार आहे. 19 मे नंतर अवकाळी पावसाचे वातावरण कमी होणार आहे. यंदा पाऊस सरासरीपेक्षा जास्त होणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. हवामान विभागाने एप्रिलमध्ये पावसाचा अंदाज व्यक्त केला होता. यंदा पाऊस 106% राहणार असल्याचा अंदाज आहे. त्यानंतर पुन्हा मे महिन्याच्या शेवटी सुधारित अंदाज व्यक्त करणार आहे.